जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, संत तोची ओळखावा देव तेथेची जाणावा. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगाप्रमाणे जो व्यक्ती एखाद्या गरजू व्यक्तीचे कष्ट, दारिद्र्य, दुःख ओळखतो आणि त्याला त्याचे कष्ट दारिद्र्य ओळखून त्याला मदतीचा हात देतो, म मदत करतो, तोच व्यक्ती सज्जन असतो, तोच व्यक्ती साधू असतो, असं संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या या अभंगामध्ये सांगितलंय. हाय हॅलो जय महाराष्ट्र मैत्रिणींनो, ताईंनो, दादांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आजचं थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी व्हिडिओ कशाविषयी टाकणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक, एक शेअर आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या धावपळीच्या युगामध्ये कोणालाही मनाला शांती नाही, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामधील धावपळ चालू आहे, एक शर्यत चालू आहे आणि प्रत्येकजण घोड्याच्या शर्यतीप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये धावतोय. तर कोणता घोडा कधी शर्यत जिंकेल याची शाश्वती कुणालाही नाही. तरी हरवलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण धडपड करत आहे. अजून एक गोष्ट, पैसा पैसा हा प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. पण कोणी म्हणेल, म्हणतात ना, एक म्हण आहे की पैसा पैसा काय, तर पैशाला कोंबडीसुद्धा खात नाही, पण जर कोंबडी खायची असेल तर आपल्याला पैसा हा हवाच असतो. तर त्यासाठी तो मिळवण्यासाठी प्रत्येकजण धडपड करते, मेहनत करते, कष्ट करते. तसंच आपल्याला पैसा आणि मिळवण्यासाठी तर त्याचप्रमाणे एक पोस्ट मिळवण्यासाठी आपल्याला धडपड करायचं आहे. तर ही पोस्ट मिळवण्यासाठी आपल्याला एक मदतीचा हात आला आणि तो काय आहे तर मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतेच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही म्हणत असाल की ही एवढी बडबड काय करते, कधी कोंबडी म्हणते, कधी पैसा म्हणते, तर काय भानगड आहे? तर भानगड काय आहे तेच मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे आणि तुमच्याशी शेअर करत आहे. तर आजच्या या धावपळीच्या युगामध्ये जर प्रत्येकजण शर्यत करतोय ती म्हणजे आपली एखादी पोस्ट मिळवण्यासाठी, एखादी नोकरी मिळवण्यासाठी, काहीतरी आपल्यासाठी हरवलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी. तर यासाठीच आदरणीय गुरुवर्य विठ्ठल कांगणे सर यांनी मदतीचा हात दिला आहे. तर तो काय आहे, तर पंधरा, सोळा आणि सतरा ही काय भानगड आहे? तर सतरा तारखेला सरांचा वाढदिवस आहे. आदरणीय विठ्ठल कांगणे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर या वाढदिवसानिमित्त सरांनी होतकरू गरजू व्यक्तींच्या गरजा ओळखून, त्यांचे कष्ट ओळखून, त्यांची समस्या ओळखून त्यांच्यासाठी, होतकरू विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनीसाठी, सर्वांसाठी अगदी माफक फीमध्ये सरांनी बॅचेस उपलब्ध करून दिल्या. तर त्या बॅचेसचा आपण लाभ घ्या. तर यामध्ये पंधरा, सोळा आणि सतरा हे तीन दिवस नक्की लक्षात ठेवा. आणि सरांचं तुम्हाला अधिक माहिती माहिती मिळायची अस भेट अधिक माहिती जर पाहिजे असेल तर सरांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा. तर त्या बॅचेसमध्ये पोलीस भरती, त्यानंतर तलाठी भरती, त्यानंतर आहे महानगरपालिका, अशा बऱ्याचशा भरतीच्या ज्या बॅचेस आहेत सरांनी त्या आपल्या व्ही के क्लास या ॲपमध्ये उपलब्ध करून दिल्या आहेत. तर पंधरा, सोळा, सतरा ही किंमत ही काहीच नाही, अगदी फ्री म्हणलं तरी चालेल. कारण ब आपण जर बाहेर गेलं तर आपल्याला पैसे दिल्याशिवाय पाच रुपयाचा चहासुद्धा कोणी मोफत देत नाही. पण सरांनी या ज्या अशा जे विद्यार्थी फी नाही या म्हणून क्लास करू शकत नाहीत, पुस्तके घेऊ शकत नाहीत, त्यांच्या गरज सरांनी ओळखली आहे आणि त्यांच्या भावना ओळखून सरांनी भावनिकतेने प्रेमाने एका मदतीचा हात म्हणून विद्यार्थ्यांसाठी दिला आहे. तर त्या बॅचेसचा उपल उपलब्ध झालेल्या बॅचेसचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घ्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ. त्यानंतर तुम्ही ऑफिशियल त्यांच्या साईटवर जाऊन, यूट्यूब चॅनलवरती जाऊनसुद्धा त्यांचे व्हिडिओ बघू शकता, तोच देखील व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. तर चांगल्या गोष्टी नेहमी आपण स्वीकारल्या पाहिजे, लोकांपर्यंत पाठवल्या पाहिजे. तर सरांनी अशा होतकरू विद्यार्थ्यांसाठी ज्या बॅचेस उपलब्ध करून दिल्यात त्यासाठी सरांचं मनापासून खूप खूप आभार. सर हे नेहमीच समाजकार्यासाठी पुढे असतात, चांगल्या गोष्टी, चांगल्या कार्य हे सरांच्या हातून नेहमी घडत असतात. तर सरांचं यासाठीही खूप खूप आभार आणि खूप धन्यवाद. आणि सरांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. सरांनी आमच्यासाठी एवढं छान मोलाचं कार्य केले त्यासाठी खरं मनांचं मनापासून आभार आणि धन्यवाद. तर सरांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. सरांना निरोगी व उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून असे समाजकार्य घडो ही देवाचरणी प्रार्थना, ईश्वरचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मीही तुमच्यासारखीच एक हाऊसवाईफ आहे, दोन मुलींची आई आहे आणि मीही माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड करत आहे. तर मलाही माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच व्हिडिओ तुमच्याशी घेऊन येते, जे माझे रिअल लाईफ स्ट्रगल आहे ते मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. माझ्या फॅमिलीचा हिस्सा व्हा आणि मला सपोर्ट करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सरांच्या मनापासून आभार, धन्यवाद. Thank you so much sir. तुम्ही आमच्या गरीब विद्यार्थ्यांसाठी अशा माफक फीमध्ये छान छान बॅचेस नेहमी घेऊन येता आणि घेऊन आलात. असंच पुढेही तुम्ही कार्य करावं ही देवाचरणी प्रार्थना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.